Good morning friends, Shri Swami Samarth. Disha's ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि हे बघा, स्वराची तयारी चालू आहे. आता मला खूप गडबड आहे. आज उठायला थोडा उशीरच झाला, म्हणून खूप गडबड चालू आहे. तर आधी मी स्वराची तयारी केली. आणि आमच्याकडे आधी नळ खूप कमी यायचे, तर आम्ही बोरिंगच्या पाण्याचा जास्त वापर करायचो. त्यामुळे त्याच बोरिंगच्या पाण्यामुळे केस खूप डॅमेज झाले आहे स्वराचे. त्याच्यामुळे गुंता खूप वाढलेला आहे केसामध्ये. म्हणून आधी तेल लावून गुंता काढावा लागतो, नंतर मग केस विंचरून तिच्या वेण्या करावं लागतं आहे. आणि या शाळेमध्ये दोन वेण्या करून जावंच लागते, नाही तर पनिशमेंट मिळते मुलांना आणि रिबिन्स पण. आणि सकाळची वेळ अशी असते की शाळेचा टाईम कधी झाला हे बिलकुल आपल्याला समजत नाही. त्यामुळे कितीही लवकर केलं तरी टाईम हा होतोच. आणि स्वराला जर सगळी तयारी करायला लावली तर स्वरा अर्ध्या तासाचं काम एक तासावर नेते. त्याच्यामुळे स्वराला मीच तयार करते. आणि इकडे बघा, डब्याची तयारी सुरू केली, भाजी करायला घेतली आणि चहा गाळून घेतला, कारण चहा पिल्याशिवाय काही बरं वाटत नाही. एकांशला चहा दिला, मी पण चहा घेतला. सकाळी डब्याच्या घाईमध्ये इतकी गडबड होते की सगळं काही पटापट करावं लागते. इकडे भाजी करून घेतली आणि इकडे कणिक भिजवून घेतली. इकडे असं सर्व कामं अशी फटाफट करावं लागते, तेव्हा ते लवकर होतात. सकाळचं कसं असते ना, यांचा डब्बा आणि स्वराचा डब्बा हा एकत्र येतो आणि स्वराची तयारी पण करावं लागते, त्याच्यामुळे मला खूप उशीर होऊन जातो. आणि यांचा म्हणजे कोण, तर हे स्वराची पप्पाची गोष्ट करत आहे मी. आणि ते काही व्हिडिओमध्ये येत नाही, त्याच्यामुळे मी त्यांच्याबद्दल काही तुम्हाला दाखवू शकत नाही कोणतं काही, पण एक दिवस नक्की दाखवणार, तोपर्यंत दाखवू शकत नाही. स्वराला काही शिमला मिरची फारशी आवडत नाही, तरी पण आता करावं लागते, कारण कसं आहे, भाजीचं काय काय करणार, रोज रोज भाजीचा प्रश्न पडतो. आणि त्याची स्वराची आणि एकांची पसंत वेगवेगळी आहे. त्याला जे आवडते ती तिला आवडत नाही आणि तिला जे आवडते ते त्याला आवडत नाही. पण आता डबा न्यायसाठी करावंच लागतं ना, म्हणून मी आवडो की नाही आवडो तरी पण डब्यामध्ये हे देते की तुम्ही थोडी तरी खा, जेणेकरून त्यांना तशी सवयसुद्धा लागते.
आता या गडबडीमध्ये स्वरापुरत्या पोळ्या आधी टाकून घेतलेल्या आहे आणि तिचा टिफिन पॅक करून घ्यायचा आहे. आता टिफिन पॅक करून घेत आहे, म्हणजे ॲटोचा आवाज आल्याबरोबर लवकर जायला बरं. आणि ते बघा, ॲटोचा हॉर्न वाजला. आता स्वरा निघत आहे शाळेत जायसाठी. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. तोपर्यंत बाय बाय.